नमस्कार, Aapla kitchen recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी डाळवडा. 3 ते 4 मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे जे मिक्सर करून घेणार आहे. भिजवलेल्या हरभऱ्याची डाळ जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. कांदा, कढीपत्ता, मिरचीचा ठेचा आणि मीठ हे मिक्स करून घेणार आहे. हे बॅटर मिक्स करून घेऊया आपण. पाण्याचा हात लावून गोल वडे थापून घेऊया. तोवर आपण तेल गरम करायला ठेवूया आणि छान असे वडे पाडून घेऊया. गरम तेलात वडे सोडूया. वडे छान खरपूस तळून घेऊया. मस्त असा भेद झालेला आहे आपला, किती छान तळून झालेला आहे. इकडे मी चहा ठेवलेला आहे. सकाळचा नाश्ता चहा आणि वडे, वा मस्तच. चला मग आपण सर्व करूया. गरम गरम चहा आणि वडे, बाहेर पाऊस, वा. तुम्ही सुद्धा करून पहा ही रेसिपी. आवडल्यास लाईक आणि शेअर करा.